Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण करू देत स्वामी महाराज आणि बाप्पा, अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर <clears throat> चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. ॲक्च्युली आता आवाज म्हणजे खूप वेळ झालेला आहे, रात्रीची वेळ आहे. आज मला सकाळपासून शूट नाही करता आलं कारण बरीच कामं होती घरातली पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की शूटचं ऑलरेडी जे होतं शूट केलेलं वगैरे ते एडिटिंग अँड ऑल ते खूप काम होतं. आणि व्लॉग असे म्हणजे मिसमॅच होते मला, म्हणजे बऱ्याच अशा क्लिप एडिट करायच्या होत्या, त्यामुळे खूप जरा लोड होता, त्यामुळे इतर काही शूट नाही केलं. तर आत्ता शूट करते. तर आजचा व्लॉग तर ठीक आहे, तुम्ही पाहणारच आहेत. आजचा व्लॉग पण इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर छान छान कमेंटसुद्धा करा. तर चला, व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी नक्की लाईक करा. तर बघा, आता मी स्टॉलवरून आल्यानंतर जेवण केलं, मुलं दोघेही झोपली आहेत, त्यांना दोघांनाही झोपवली आहे. आणि आता मला थोडंसं काम होतं, पण आता मला म्हणजे ॲक्च्युली म्हणजे एक एक काम होतं तर ते नाही करणार आहे मी, आता दुसरं करणार आहे. कारण ते मी पहिलं जे आहे ते दुस सकाळी करू शकते आणि आता जे करणार आहे जे तुम्ही पाहणार आहात तर ते करण्यासाठी मला सकाळी तसा वेळ नाही भेटणार. आणि आत्ता माझ्याकडे अजून साडेबारा वाजेपर्यंत वेळ आहे, मिनिमम एक दीड तास आहे अजून. कारण मी आल्यानंतर रिलॅक्स पण थोडे बसले, कारण खरं मुलांच्या ह्याच्यामध्ये ना खूप असं हे होतं, म्हणजे मानसिक असं शांत शांतता असं शांत वाटतच नाही, कारण त्यांचं कंटिन्यू काही ना काही काही ना काही चालू असतं आणि सतत हे झालं ते झालं ते झालं ते कानात असं ते चालू असतं, त्यांनी ना कधी कधी हे होतं, खूप असं डोकं जडजड झालं असतं. त्यामुळे मी थोडा वेळ बसले, खूप असं शांत झाले जेवण केल्यानंतर, मग दोघं झोपलेत. तर चला आता मी करून घेते पटकन काय करायचं ते. चला तुम्ही पण माझ्यासोबत बघा. चला तर चला गाईज, आता आज आपण बनवणार आहे गाईच्या चिकाचा kharvas. तर हे बघा, ह्यांच्या मित्राने ह्यांना गाईचा चीक दिला आहे आज. आणि मग स्टॉलवरून आल्यानंतरच मी तयारी सुरू केली. तर हा आहे एक लिटर गाईचा चीक, त्यानंतर गोकुळ दूध घेतलं आहे तुम्ही बघितलं, त्यानंतर हा केसर मिल्क मसाला आणला आहे मी, त्यानंतर साखर आपण घेतलेली आहे त्याच्यासाठी. आणि हे बघा, हे एक लिटरचं पूर्ण म्हणजे ह्या बॉटलमधून त्यांनी आणून दिलं, तर ह्या प्रॉपर एक लिटर आहे चीक. तर आता हा मी व्यवस्थित गाळून वगैरे घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर चीक गाईचा असला तरी आता मी ह्याच्यामध्ये गोकुळचं हे जे दूध आहे म्हशीचं, तर ते मी फुल क्रीम मिल्क ह्याच्यामध्ये ॲड करते. तर तेच आपल्याला kharvas बनवताना त्या चिकामध्ये थोडंसं दूध पण ॲड करावं लागतं. तर आता हा एक लिटर चीक आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे, फुल क्रीम दूध. आणि हे छान असं ह हलवून कर घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं करून. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत नेक्स्ट गोष्ट म्हणजे साखर. तर आता तुम्हाला जसं गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. तर आता घरामध्ये साखर होती रोजची, पण तरीसुद्धा मी एक्स्ट्रा साखर आणली त्याच्यासाठी म्हणून. तर म्हटलं की घरातली राहू देत. तर इथे बघा, ज जसं आम्हाला गोड लागतं त्या प्रमाणात मी साखर इथे टाकली. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, यापेक्षा कमी लागत असेल तर कमी टाकू शकता. तर हे सगळं आपल्यावरती डिपेंड आहे की आपण किती साखर टाकायची, गोड कसं लागतं त्यावरती. आता साखर टाकल्यानंतर ती छान अशी हलवून विरघळून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित विरघळली पाहिजे. आणि ॲक्च्युली जे दूध आहे ना ते मी कच्चंच दूध वापरलं आहे, गरम वगैरे क केलेलं दूध वापरलेलं नाही आहे. तुम्ही बघितलं, डायरेक्ट पॅकेट फोडून मी त्याच्यामध्ये टाकले. त्यानंतर जे मी सुहानाचा केसर मिल्क मसाला आणला होता तर तो एक लिटर दुधासाठी आहे. ॲक्च्युली मग ती डबी मोठी होती त्यामुळे मला वाटलं की जास्त क्वांटिटीसाठी असेल, पण घरी आणल्यानंतर मी पाहिलं तर तो एक लिटरसाठी होता मसाला. तर ह्याच्यामध्ये आता थोडंसं आपण अर्धा लिटर एक्स्ट्रा टाकलं, तर म्हटलं ठीक आहे, असू दे, जाऊ देत, चालून जाईल, एवढं काही नाही. आणि तसा मसाला होता भरपूर त्यामुळे. आणि ह्या म्हणजे वेलची कुटा वगैरे हा सगळं झंझट आणि मग असं वेगवेगळं सगळं टाकण्यापेक्षा म्हटलं ह्याच्यामध्ये सगळंच आहे, ड्रायफ्रूट्स वगैरे सगळंच असतं, जसं की आपल्याला माहीत आहे आपण जे कोजागिरीसाठी यूज करतो ते. तर केसर वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत. तर मग मी आता ते टाकून घेतलं आणि मस्तपैकी ते सगळं हलवून साखर वगैरे विरघळवून ते छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे ना ह्याच्यात ह्याऐवजी म्हणजे ह्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही फक्त वेलची पूड जरी चेचून टाकली ना, म्हणजे वेलची छान अशी चेचून त्याची पूड करून ते टाकू शकता, जायफळ पण टाकू शकता. गावाकडची लोकं काही थोडे सुंठ पण टाकतात, म्हणजे असे सुंठ पावडर करून चाळून घेऊन अशी ती पण टाकू शकतात. म्हणजे जसं तुम्हाला जे आवडेल ते. तर म्हणजे जनरली वेलची वगैरे टाकतात, तर ते जास्त प्र आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण टाकू शकतो. तर आता माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे मी मसाला आणला होता, तोच मी टाकला. तर आता माझ्याकडे हे जे मी केक बनवायचे ते केकचे टीन आहेत, तर मग मी ते दोन टीन काढलेले आहेत. एक लिटरचा एक आहे आणि अर्धा लिटरचा एक आहे, सॉरी एक के जीचा एक आहे टीन आणि अर्धा के जीचा एक आहे केकचा. तर आता मी ह्याच्यामध्येच ते दूध दोन्ही ह्याच्यामध्ये कन्वर्ट करून घेणार आहे. आणि मग छानपैकी, कारण माझ्याकडे मोठे कुकरचे डबे नाही आहेत, तर घरी घरी आहेत पण इथे नाही आहेत, कारण इथे माझ्याकडे मोठा कुकरच नाही आहे, छोटाच कुकर आहे जो की विदाऊट डब्यांचा असतो तो. आणि त्याच्यामध्ये मी डबे जे घेतले ते अगदी छोटे छोटे आहेत टिफिनचे, तर त्याच्यामध्ये काही होणार नाही, त्यामुळे आता हे मला पातेल्यामध्येच करावं लागणार आहे. तर मग मी हे टीन जे केकचे होते ते ठेवून दिलेले, ते आज काढून घेतले. तर हे बघा, ह्या पातेल्यामध्ये मी पाणी आता का घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक छोटासा डबा ठेवून त्याच्यावरती हे टीन ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं अंतर ठेवायचं आहे. पाणी पातेल्यात पाणी घेऊन त्याच्यावरती एक डब्बा. आणि मी मी सुद्धा हे सगळं व्हिडिओमध्येच पाहिलेलं आहे, यूट्यूबवरती मी सुद्धा असा व्हिडिओ पाहिला, कारण मला प्रॉपर वड्या करायच्या होत्या. कारण गावाकडे मी एक दोन वेळा केलाही, पण तो डायरेक्टली चीक असाच गॅसवर ठेवला जातो किंवा चुलीवरती, आणि म्हणजे हलवून ते गूळ वगैरे टाकून असं केला जातो, तर तो पण छान होतो. पण मला प्रॉपर असा छान अशा वड्या करायच्या होत्या, त्यामुळे मग मी हे पण मी पण हा व्हिडिओ पाहिला होता आणि त्यानुसारच मी हे करते. तर पाणी पातेल्यामध्ये घेऊन त्याच्यावरती छोटंसं काहीतरी भांडं किंवा स्टँड ठेवू शकता आणि त्याच्यावर आपलं जे चिकाचं भांडं आहे ते ठेवायचं आहे. ते छानपैकी कवर करून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी त्याला झाकण लावायचं आहे, काही झाकण तुम्ही ठेवू शकता. तर आधी तुम्ही बघितलं जे झाकण मी ठेवलेलं ते बुडलं, त्यामुळे मी पुन्हा दुसरं झाकण घेतले. तर अशा प्रकारे आता दोन्ही पातेल्यावरती झाकणं ठेवून मी घेतलेत. आता आपण हे सगळं ठेवणार आहोत आता लगेच गॅसवरती. तर हे बघा, दुसऱ्या पण पातेल्यावरती मी झाकण म्हणजे त्या डब्यावरती झाकण ठेवून घेते आणि मग झालं. एवढीच साधी सोपी सरळ अशी ह्याची पद्धत आहे किंवा recipe किंवा मेथड आहे. तसं छानपैकी ठेवली बघा माझी जुगाड बघा, कारण त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवावं लागतं त्यामुळे.
चला मी kharvas <clears throat> शिजायला ठेवला आहे. आता त्याला मिनिमम म्हणजे पंधरा वीस मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास तर लागणारच आहे. आणि आता ते येईपर्यंत होऊन जाईल ते. त्यांना यायला अजून पंधरा वीस मिनटं आहेत, बारा वाजून गेले होते, दहा मिनटं झाली. घड्याळ थोडंसं पुढं आहे, तर ते यायच्या टायमिंगपर्यंत होऊन जाईल. तोपर्यंत चला आपण थोडंसं बोलूया. मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर करते काही गोष्टी. चला.
तर आहे चला आता चीक शिजतोय, आपला kharvas शिजतोय, तोपर्यंत काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ह्या आहेत लग्नपत्रिका बघा. आता बॅकग्राऊंडला माझ्या थोडंसं इग्नोर करा, कारण रात्रीची वेळ आहे आणि त्यामुळे अंथरुणं काढलेत, तर ते मी तसेच सोफ्याच्या खुर्चीवर ठेवून दिले, ब्लँकेट वगैरे काढलेलं मोठं, आणि लहान आहेत ते मुलांनी ऑलरेडी घेतले. तर आता ह्या दोन पत्रिका आहेत लग्नपत्रिका. तर चला आता आपण बघूया कोणाचं लग्न आहे, कोणाच्या लग्नपत्रिका आहेत, तर पुढे कळणारच आहे तुम्हाला.
तर याबाबत खूप छान असं इंटरेस्टिंग मी सांगते आता तुम्हाला या सगळ्याबाबत, तर त्यामुळे नीट लक्ष देऊन ऐका. तर या पत्रिका दुसऱ्या तिसऱ्या कुणाच्याही नसून आमच्याच लग्नाच्या लग्नपत्रिका आहेत. आणि ॲक्च्युली खूप वर्षापूर्वी, म्हणजे आता आठ वर्ष कंप्लीट होत आहेत, तर आठ वर्षापूर्वीच्या ह्या लग्नपत्रिका आहेत आणि मी अगदी जपून ठेवल्यात पहिल्यापासून. बऱ्याच गोष्टी आहेत माझ्याकडं तशा, आमचे लग्नाचे बाशिंग, मंडावळ्या सगळं आहे, पण ते आता गावी आहे कपाटामध्ये ठेवलेलं. आणि लग्नाचा अल्बम पण मला शेअर करायचा होता, पण तो सुद्धा घरीच आहे. तर जेव्हा मी गावी जाईल तेव्हा मी येताना घेऊन येईल आणि त्यावेळेस नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. पण आता जेवढं आहे तेवढं. तर ह्या लग्नपत्रिका, आणि ते पण ॲक्च्युली काल अचानक मला सामान ठेवताना वगैरे भेटल्या. तर आणि ॲक्च्युली आता दिवस पण तसाच आहे, त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत पण ही इंटरेस्टिंग गोष्ट शेअर करावी. तर आता मी जे बघते इकडे तिकडे अजून काही कागदपत्र, तर त्यासोबत काही गोष्टी अजून होत्या, तर त्या बघते आणि ते सुद्धा कधीतरी नक्की शेअर करेल मी तुमच्यासोबत. तर ते सगळं आता मी बघत होते अजून काय काय आहे वगैरे, तर ते सगळं मी साईडला ठेवते. त्याच्यात काही महत्त्वाच्या गोष्टी पण होत्या, तर त्या म्हटलं आधी की व्यवस्थित ठेवावं, नाहीतर व्हिडिओ व्हिडिओच्या नादामध्ये ते महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ते इकडे तिकडे जातील कुठेतरी, त्यामुळे. तर चला लगेच तुमच्यासोबत आता मी शेअर करते. तर ही आमची लग्नपत्रिका आहे आणि ही कुठली आहे, तर ही आहे आमच्याकडची म्हणजे मुलीकडची लग्नपत्रिका, जी म्हणजे जेव्हा लग्न असतं ना त्यावेळेस मुलाची पत्रिका मुलीकडे दिली जाते आणि मुलीची पत्रिका मुलाकडे दिलं जातं निमंत्रण. तर आमची पत्रिका म्हणजे मुलीकडची मुलाकडे निमंत्रण म्हणून पाठवलेली. तरी बघा शकुंतला आणि अमोल. तर ही <clears throat> आमची आठ वर्षापूर्वीची लग्नपत्रिका आहे. तर ह्याच्यामध्ये जो शुभविवाहाच्या खाली जो मायना म्हणजे जे काही असं लिहिलं जातं ना ते खूप छान होतं. तर ॲक्च्युली मला वाटलं रात्री की दिसेल, आता मी एडिटिंग करताना बघितलं पण ते व्यवस्थित दिसतच नाही आहे. तर ठीक आहे, पण ते जे होतं ना ते खूप छान होतं आणि ते मी स्वतः लिहून पाठवलं होतं पप्पांकडे, म्हणजे माझ्या वडिलांकडे, आणि त्यांनी ते मग तेच मला छापून पाहिजे होतं पत्रिकेवरती, तर ते त्यांनी छापून आणलं होतं. तर ते खूप छान असं होतं. तो जो त्याच्यातला जो म्हणजे ते लिहितात ना असं काव्य पद्धतीने ते. आणि ही जी पत्रिका आहे ती आहे ह्यांच्याकडची. तर थोडंफार सिमिलरिटी आहे बघा दोन्ही पत्रिकेमध्ये काहीतरी, म्हणजे एकतर म्हणजे थीम वे सेम होती आणि एवढं का अशा हे नव्हत्या, पण छान होत्या अशा, म्हणजे साध्याच पण एकदम छान अशा पत्रिका होत्या आमच्या. आणि अजूनही तुम्ही जर बघितला ना इतके छान असे त्याचे जे पेपर आहेत ते अजून कागद वगैरे असं न्यू असल्यासारखे वाटतात, कारण ॲक्च्युली मी ते ठेवलेत पण अशा जपून, कारण ह्या आठवणी खूप छान असतात आणि असाव्यात. आणि कदाचित काही जणांना हे काहीतरी वाटेल, पण मला हे खूप प्रचंड आवडतं मनापासून, त्यामुळे मी हे सगळं जपून ठेवले. प्रत्येक गोष्ट अगदी लग्नाचा चुडासुद्धा उतरवलेला माझ्याकडे आहे अजून.
तर ह्या आहेत आमच्या दोघांच्या लग्नपत्रिका. यांच्याकडची पण एक आणि आमच्याकडची आमच्याकडची पण एक, म्हणजे मुलीकडची एक आणि मुलाकडची एक. आता तुम्ही म्हणाल हे काय मध्येच हिने दाखवायचं काढलं आहे पत्रिकाने. तर चला त्याच्या आधी एक दाखवते बघा. हे बॅकग्राऊंड बॅकचं जे होतं ना फोटो ते सुद्धा वरातीचं दोघींनी पत्रिकेंचं सेम होतं, बऱ्यापैकी सिमिलरिटी होती आमच्या पत्रिकेंमध्ये. तर चला, तर तोपर्यंत मी पुढे सांगतेच, तोपर्यंत आपण बघूया. छानपैकी आपलं जे आहे ते शिजलेलं आहे चिक. हे बघा, असं घालून बघायचं, काहीतरी त्याच्यामध्ये टूथपिक वगैरे चिटकलं नाही की शिजले. तर हा थोडा फसला, कारण ह्याला ना वाफ निघून गेली ह्या चिकाची, त्यामुळे मग हा मी डायरेक्ट परत टीन गॅसवर ठेवून शिजवून घेतला, त्यामुळे तो व्यवस्थित असा निघाला नाही आणि हा व्यवस्थित निघाला. तर वाफ जाऊ द्यायची नाही, ही एक टीप आहे की त्याची वाफ गेली नाही पाहिजे, व्यवस्थित वाफ राहिली पाहिजे. तर चला आता मी हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवते रात्रभर. तर आता आपण ह्याच्या वड्या सकाळी करणार आहोत.
हाय, तर बघा आता फ्रीजमधून सेट करून काढले आपण. तर हे रात्रभर असं सेट झालं आहे बघा, एकदम असं स्पंजी वगैरे छान असं सेट झालं आहे बघा, तुम्हाला दाखवते. तर आता आपण हे कट करूया. ते दुसरं होतं ते दिलं होतं आरूला, तिला हेच पाहिजे. तिला सांगते दोन्हीची टेस्ट सेम आहे, तर ती ऐकतच नाही आहे, तिला एवढं आवडत नाही. धर पकड, फोन पकड.
तर चला आता याच्या आपण वड्या कापून घेऊया. तर अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं. अगदी हे स्पंजी झालेलं असतं, मग इझिली हे कट होतं. तर आता मी ह्याचे बघा असे काप पाडते. तर अशा प्रकारे काप पाडून घ्यायचे किंवा तुम्ही हे डायरेक्टली उलटं करून पण घेऊ शकता. मला मला वेळ नव्हता, मला दुसरं काम होतं. ॲक्च्युली हे आत्ता मला करायचंच नव्हतं, पण ही काही ऐकत नव्हती, त्यामुळे मी डायरेक्ट त्याच्यामध्येच हे केलं. आणि आता एक कोपऱ्यातली काढून मी तुम्हाला दाखवते की कशी झालेली आहे ती. तर हे बघा, प्रॉपर अशी स्पंजी आणि खूप छान अशी झालेली आहे वडी आणि व्यवस्थित होते. तर ठीक आहे, ते मोठ्या ह्याचं जरा टीनमधलं ना थोडंसं फसलं आपलं, म्हणजे त्याच्यातला जो वाफ आहे त्याच्यातली ती निघून गेली, त्यामुळे पण ही छानपैकी झाली.
अशा वड्या होत्या स्पंजी बघा. थांब थांब थांब, हात नको लावू.
तर एक ही काळजी घेच घ्या तुम्ही पण करताना, माझ्यासारखं करू नका, वाफ गेली नाही पाहिजे आणि प्रॉपर ते व्यवस्थित भांडं वगैरे बसवून करून घ्यायचं.
ही काही खाणार नाही. चालूच केलं नव्हतं तू.
तर अशा प्रकारे आपल्या वड्या तयार आहेत बघा. तर ह्या मी दुपारी परत खायला काढल्यानंतर शूट केलं. तर अशा प्रकारे होतात चिकाच्या वड्या kharvas. तर खूप छान अशा पद्धतीचा आपला kharvas तयार झालेला आहे. तर कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता शेवटी जाता जाता जे काही मध्येच मी मगाशी लग्नपत्रिकेचं तुम्हाला दाखवलं, तर त्याचं कारण असं की आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे मी ते दाखवत होते तुम्हाला. तर आता आज असं म्हणणार नाही, तर अठ्ठावीस फेब्रुवारीला आमची ॲनिव्हर्सरी असते. तर त्यानिमित्त म्हटलं की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी. तर मी ह्या एवढ्या वर्षांपासून अशा पत्रिका आमच्या जपून ठेवलेल्या आहेत. तर चला, ॲनिव्हर्सरीबद्दल काहीशी गोष्टी मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेल उद्याच्या व्लॉगमध्ये. तर म्हणजे आता उद्या ॲनिव्हर्सरी आहे आमची, त्यामुळे ही एक माझ्या जवळची गोष्ट आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केली. कसं वाटलं एकंदर आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच. बाय.